मित्रांनो, मला पहिला असं वाटायचं की वॉकिंग करणे म्हणजे फक्त चालणे, ही कोणती एक्सरसाइज नाहीये. पण मी एका व्हिडिओमध्ये वॉकिंगचे फायदे बघितले आणि मी डिसाईड केलं की मी रोज 8 ते 10 हजार स्टेप्स चालणार, म्हणजे 8 ते 10 हजार पावले रोज चालणार. आणि मित्रांनो, तुम्हाला Shock लागेल की मी मागच्या 120 दिवसापासून रोज 10 ते 12 हजार पावले चालतोय. आणि मित्रांनो, मी हे कोणत्या अंदाजानुसार नाही बोलत आहे. मी एका ऍप मध्ये माझे स्टेप्स काउंट करतो, तुम्ही ते बघू शकता. इथे तुम्ही बघू शकता की मी टोटल 119 दिवस लगातार 10 ते 12 हजार स्टेप्स चालतोय. तुम्हाला इथे स्क्रीन ही उलटी दिसत असेल, मी तुम्हाला याचे स्क्रीनशॉट शेअर करेन. म्हणून वॉकिंगचा टॉपिक डिस्कस करण्यासाठी मी तुमच्यासाठी एकदम बेस्ट पर्सन आहे. आणि या मागच्या 4 महिन्यांमध्ये मला काय एक्सपिरियन्स आला, कोणते रिझल्ट भेटले, ते मी तुमच्या बरोबर आज शेअर करणार आहे. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ पूर्ण करा. मी तुम्हाला गॅरंटी देतो की तुमची वॉकिंगकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल. तर मित्रांनो, जेव्हा मी कंटिन्यू वॉकिंग चालू केली तर या मागच्या 4 महिन्यात मी टोटल 6 किलो वजन कमी केलं आहे आणि त्या 6 किलो मध्ये अधिकांश भाग फॅटचा आहे. कारण मित्रांनो, वॉकिंगला फॅट लॉस करण्यासाठी बेस्ट एक्सरसाइज मानलं जातं. मित्रांनो, वॉकिंग ही फॅट लॉस करण्यासाठी रनिंग आणि वर्कआउट करण्यापेक्षा पण जास्त फायदेशीर आहे. कारण आपण जेव्हा चालतो तेव्हा आपली हार्ट रेट एकदम परफेक्ट फॅट बर्निंग झोन मध्ये असते, ज्यामुळे आपला फॅट लॉस होतो. यासोबतच चालण्यामुळे आपल्या बॉडीमध्ये कोर्टिझॉल कमी होतो आणि जेव्हा कोर्टिझॉल कमी होतो तेव्हा आपल्याला फॅट लॉस करायला मदत होते. म्हणून मित्रांनो, फॅट लॉस करण्यासाठी आपल्या डाएट बरोबर आपण कोणत्या ऍक्टिव्हिटीजनी कॅलरीज बर्न करतोय हे पण मॅटर करतं. आणि इथे वॉकिंग ही रनिंग पेक्षा पण खूप बेटर एक्सरसाइज आहे. कारण मित्रांनो, चालण्याने कोणत्या पण इंजरीचे चान्सेस नसतात आणि आपल्या बॉडीला रिकव्हरीची पण गरज लागत नाही. मित्रांनो, वॉकिंगमुळे आपल्याला खूप सारे फायदे होतात. त्यामध्ये सर्वात मोठा आपली हार्ट हेल्थ सुधारते. मित्रांनो, जेव्हा आपण वॉकिंग करतो तेव्हा आपल्या बॉडीमध्ये ब्लड सर्क्युलेशन म्हणजे रक्तप्रवाह वाढतो, आपला ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहतो आणि यासोबतच आपल्या बॉडीमध्ये बॅड कोलेस्ट्रॉल कमी होतो, ज्यामुळे आपल्याला हार्टचे सिरियस आजार जसे की स्ट्रोक आणि हार्ट अटॅकचे चान्स पण खूप कमी होतात. म्हणून रोज वॉकिंग करणे आपल्या हृदयासाठी खूप फायदेशीर असणार आहे. मित्रांनो, मागच्या 4 महिन्यामध्ये मला अजून एक फायदा जाणवला, तो म्हणजे माझी मेंटल हेल्थ इम्प्रूव्ह झाली. आपण जेव्हा रिलॅक्स होऊन चालतो तेव्हा आपल्या बॉडीमध्ये एन्डॉर्फिन्स हा हार्मोन रिलीज होतो. हा हार्मोन एक फील गुड हार्मोन आहे. यामुळे आपल्याला हॅपी वाटते, म्हणजे खुश वाटतं. मित्रांनो, यासोबतच वॉकिंगमुळे आपली एन्झायटी कमी होते, आपला स्ट्रेस कमी होतो आणि आपला मूड इम्प्रूव्ह होतो. मित्रांनो, तुम्हाला जर हे प्रॉब्लेम्स असतील तर वॉकिंग चालू करा, तुम्हाला खूप पॉझिटिव्ह रिझल्ट भेटतील. तर मित्रांनो, आता सर्वात मोठा प्रश्न, आपण वॉकिंगला ऍज अ एक्सरसाइज कसं चालू करू शकतो? तर मित्रांनो, आपण सर्व रोज 3 ते 4 हजार पावले चालत असतो, पण आपण यांना कोणत्याही ऍप मध्ये मोजत नाही, म्हणून आपल्याला हे समजत पण नाही. मित्रांनो, म्हणून सर्वात आधी तुम्हाला स्टेप्स मोजण्यासाठी एक ऍप घ्यायचा आहे. कारण जेव्हा तुम्ही ऍप वरती तुमचे स्टेप्स मोजाल तेव्हा तुम्ही एक टार्गेट सेट करू शकता आणि तुम्हाला याच्यामुळे खूप मोटिवेशन पण भेटणार आहे. मित्रांनो, मी जो ऍप वापरतो त्याचा स्क्रीनशॉट शेअर करेन, तुम्ही हा ऍप घेऊ शकता. आता प्रश्न उरला की तुम्ही दिवसाला किती स्टेप्स चालू शकता. मित्रांनो, तुम्ही सुरुवातीला 6 ते 8 हजार स्टेप्स रोज चालू शकता, पण वॉकिंग ही अशी गोष्ट आहे की तुम्ही जेवढं चालाल तेवढे जास्त फायदे तुम्हाला होतील.
मित्रांनो, माझ्यावरती विश्वास ठेवा आणि एकदा या एक्सरसाइजला 1 ते 2 आठवडे फॉलो करा. तुम्हाला नक्कीच खूप सारे फायदे होतील. मित्रांनो, या चॅनलवरती आपण फिजिकल आणि मेंटल हेल्थ इम्प्रूव्ह करतो, म्हणून जर तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या मित्रांमध्ये आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा, ज्यामुळे सर्वांना वॉकिंगचे फायदे समजतील. मित्रांनो, चला, हेल्दी राहा, हॅपी राहा.